आणि ती बाग पावसाअभावी त्या ठिकाणी सगळेच्या सगळ्या बागा जळल्यात अध्यक्ष महाराज आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्यात शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला नाही जसं घरचा करता पोरगा एखादा जेव्हा जातो त्या परिस्थितीनं अध्यक्ष मंत्री महोदय तो मोबाईलवर बोलतात या सभागृहामध्ये आता काय चाललंय इथं एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज आणि तेही मोबाईलवर बोलतात काय करावं थांबून जाऊ मी सांगा त्या ना मंत्री महोदय बंद केला म्हणतो कबूल केला अध्यक्ष महाराज सभागृहात मला अध्यक्ष महाराज मला सांगा सभागृहात मोबाईल वर बोलता येते काय का परवानगी तुमची ते आता बंद केला मी त्यांनी चूक कबूल केली त्यांनी ते दान त्यांनी द्या काय हे असं नाही अध्यक्ष महाराज अध्यक्ष महोदय समजून घ्या नाही काय समजायचं मी शेतकऱ्यांच्या व्यथा आणि मंत्री मोबाईल वर बोलत आहे आता मी तुम्ही राहिलोच ना सांगितलं त्याप्रमाणे यांचं काम झालं असतं अध्यक्ष तुमच्याकडून अपेक्षा आहे वेळ संपते माझी वेळ नाही संपली मी तर सुरुवात झालेलं बजेट आहे ना दोन वाजता होऊ द्या ना बजेट चालणार बजेट मध्ये काय होणार घोषणाचा पाऊस तो आम्हाला माहिती आहे आम्ही मगाशीच अध्यक्ष महोदयाला सांगितलं पण मंत्री मोदय मोबाईल वर बोलतात आहे मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय मोबाईल वर बोलतात पट्टी साहेब पण ते विषयावर नाही येत ना ये ते मोबाईल वर आहेत जवळचे मित्र आहेत नंतर सांगा इथं मित्र नसतो अध्यक्ष महाराज आम्ही सगळेजण त्यांचे नोकर आहोत जनतेचे राजा बसलेले आहेत आम्ही इथं प्रजा आम्ही त्यांचं इथं काय म्हणू त्याला त्यांचे सर्वंट बसलेलो आम्ही इथं आम्ही त्यांच्यासाठी काम करतोय त्यांचं दुःख मांडतोय सरकार माझ्या बाबना ऐकलं पाहिजे ते मोबाईल वर बोलतोय अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना त्यावेळेस मी पुढे जाणार नाही मोबाईल वर बोलत होते माफी मागायला लावा अध्यक्ष मी पुढे जाणार आहे अध्यक्ष महाराज मंत्री महोदय उभे राहून दोन मिनिटं माफी मागा चढा विषय सांगूया इमर्जन्सी इमर्जन्सी कोणाचा फोन आला तर सांगून टाका तिकडे पाऊस पडत आहे मतदारसंघातून आला असं सांगा ना आणि शेतकऱ्याशी संबंधित होता ना ना तुम्ही विदर्भातले आहे मी विदर्भातला आहे साहेब समजून घ्या ना तुम्ही बघा ते काय म्हणाले बघा तुम्ही त्यांचं ऐकून घ्या किती चांगलं उत्तर देतो साहेब अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना त्यांचं मी बोलतो ते त्यांचं साहेब थांब तुम्हाला तुम्हाला शिकायला देतो सगळं समजून घ्या तुम्ही उद्या तुम्ही मंत्री झालात ना तर बोलणार नाही त्याच्या अध्यक्षांनी नेले हा ना, नाही नाही माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये गंभीर विषयावर चर्चा चालू आहे आणि सभागृह चालू असताना सिनियर सदस्य सभागृहाचे अध्यक्ष नानासाहेब होते असं असताना सभागृहाचा एवढा मौल्यवान वेळ अशा पद्धतीने वाया घालवणं बरोबर नाही असते सभागृहाच्या एवढं मोठं सभागृह चालत असताना राज्याचा प्रचंड मोठा पैसा खर्च होतो माझी विनंती आहे की आता त्यांनी स्वीकारलेला आहे आला झाली चर्चा आता आपण चर्चा चालू करावी माझी विनंती आहे पट्टी साहेब जगा समजून घ्या तुम्ही समजून घ्या ना तुम्ही अध्यक्ष होते हो तुम्ही समजून घ्या ना मी तुम्हाला सांगितलं गोरेंनी माझं मगाशी बसूनच उत्तर दिलं अध्यक्ष साहेब तुम्ही तिकडे राहिला असत तर मंत्र्यांचं काय केलं असतं ते त्यांना माहीत होतं अध्यक्ष महाराज एकदम साधा आणि सरळ प्रश्न आहे मंत्री महोदयांनी मान्य केलं की पाणी येत आहे तिकडे शेतकरी अडचणी येत आहे आता पाण्याने शेतकरी अडचणीत येतो का अध्यक्ष महाराज आता पाण्याची गरज इमर्जन्सी फोन असेल कुठलाही इमर्जन्सी मला सांगा तुम्ही रूल द्या अध्यक्ष महाराज मी तुमच्या तुमच्याकडून तुम्ही मायबाप आहात आमचे तु, तुम्ही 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 है। या सभागृहामध्ये असं काही नाही आदेश महाराज तुम्ही आम्हाला सांगून द्या या सभागृहामध्ये सगळ्यांना मोबाईलवर बोलण्याचा अधिकार आहे असं बोला बोला आदेश महाराज मग सगळे जण आपण मोबाईल वर बोलत राहू आदेश महाराज अरे मला इकडे बघा तुम्ही तुम्ही गोरे मी तुमच्या मतदार मतदारसंघात सांगणार बरं तुम्ही लोक कसं सपोर्ट करत होतात हा तुम्ही तसं करू नका तुम्ही अडचणी देणार सगळं तो राणा हुशार आहे तो म्हणून बोलत नाही हा तो हुशार आहे तुम्ही अडचणी देणार मी तुमच्या मध्य सांगणार अध्यक्ष महाराज मी गंभीर प्रश्नावर चर्चा करतोय अध्यक्ष महाराज या प्रश्नाचं गांभीर्य काय आहे त्याचे एक एक एक, एक लाईन वाचून सांगितलेली आहे मी अध्यक्ष महाराज हा प्रश्न फार गंभीर आहे आणि मी सगळे मुद्द्यावर बोलत होतो अध्यक्ष महाराज मी तर सांगत नव्हतो पण मंत्री एकच मंत्री आहे एक मिनिट सभागृहाची बैठक आता तुमचं जे भाषण आहे ते ऑनलाईन वर ठेवण्यात ठेवण्यात येते सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे सभा सभागृहाची बैठक दुपारी दोन वाजता भरेल त्याला जी काही कस्टडी आहे ती कस्टडी त्या ठिकाणी दिली हे करत असताना अनेक मुद्दे त्याच्यामध्ये लक्षात आले विशेषतः त्याचा जो रक्ताचा नमुना घेतला होता ज्यावेळेस रक्ताच्या नमुन्यामध्ये त्या ठिकाणी अल्कोहोल नाही असं लक्षात आलं त्यावेळेस पोलिसांना स्ट्राईक झालं की काहीतरी याच्यात गडबड आहे आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ त्याचा डीएनए घेतला आणि जो रक्ताचा नमुना होता त्याच्या डीएनएशी मॅच केला त्याच्या वडिलांचा डीएनए घेतला तो मॅच केला तर असं लक्षात आलं की जे रक्त त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे त्याचा डीएनए मॅच होत नाही आणि तात्काळ मग पोलिसांनी त्या संदर्भातली कारवाई केली जे काही डॉक्टर आहेत त्यांना अटक केली त्यातनं मग एकाने कबूल केलं